परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजचे न नववे हवन प प्रमोदजी नरुले यांच्या निवासस्थानी पार पडलेले आहे पार पडलेले आहे. या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बाबा बाबा जुमदे सद्गुरू महात्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी वाराणसी आई यांना माझा नमस्कार.
आजच्या बैठकीचे अध्यक्ष
आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष
गावंडे साहेब,
गावंडे साहेब.
गावंडे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष अध्यक्ष नरुले काकाजी यांना माझा नमस्कार.
बुरटकर बुरटकर
या आजच्या चर्चा बैठकीचे उप कार्यकर्ते काकाजी बुरटकर काकाजी यांना माझा सुद्धा नमस्कार.
कार्यकर्ते
आजच्या चर्चा बैठकीच्या काक
उपस्थित पण आजच्या चर्चा बैठक
उपस्थित सर्व सेवक सेविका.
आजच्या आमचे कार्यकर्ते काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार.
चर्चा बैठकीत उपस्थित.
आजच्या चर्चा बैठकीत से सूत्र सेवक सेविका बालगोपाल यांना सुद्धा माझा नमस्कार. पा माझ्या घरी कशी आपत्ती आली माझ्या मुलावर. आमच्या आम्ही काकाजीकडून कार्य घेतले. सात दिवसाच्या कार्यामध्ये कशी घटना घडली. दोन दिवस कार्य पार पडले आणि तिसऱ्या दिवशी घटना अशी घडली. लग्न होतं शेजारी शेजारी त्या लग्नामध्ये माझा मुलगा आम्ही सगळेजण गेलो. त्या लग लग्न पार पडला आणि सायंकाळी माझा मुलगा घरी आला आला आणि घरी आंघोळ करून शानी आम्ही सगळेजण भगवंताला प्रार्थना करून शानी जेवण खावण केला आणि बसलो घरी.
चहा नाही पेला? घेतला कुठं? पेला का?
माझी मुलगी छोट लहान होती आणि माझा मुलगाही लहान होता. त्यावेळेस दोघंही बहीण भाऊ झगडा करत रिमोटसाठी. तो म्हणे मा मले दे, ते म्हणे मले दे.
चाय बाई चाय.
माझ्या मुलीच्या तोंडातून असा शब्द निघाला का भयंकर. भाऊ म्हणे उद्याच्या उद्या तू मरशील म्हणे, मरशील म्हणे, असा भयंकर शब्द निघाला आणि दुसऱ्या दिवशी तशी घटना झाली.
तिसऱ्या दिवशी आम्ही आंघोळ करून सकाळी तीन वाजता उठायची, मी सडा सारवण करायची आणि त्याच ड्रामातून पाणी घ्यायची. सडा टाकलं त्याच ड्रामातून सडा टाकलं आणि सार सारवण केलं त्या ड्रामातून पाणी घेतलं आणि गरम पाणी करून त्या ड्रामातला आंघोळी केला. माझ्या पतिदेवाने आंघोळ केली, मीनेही आंघोळ केली, माझ्या मुलीने आंघोळ केली, पण माझ्या मुलासाठी वाटच पाहत होता. माझा मुलगा आंघोळीला बसला आणि बसला आणि आजकाल मुलं तोंडाले साबण लावते पहिलं, मग आता अंगापायला लावते. अंगापायला लावायला बसला आणि तसाच भगवंतानं डंस के डंस केला. डंस केल्यावर मी साडी नेसतच होतो. आई म्हणते मी म मेलो. तशीच मी धावत गेलो आणि माझा मुलगा माझ्याकडे धावत आला तर पायाले रक रक्त लागला. आम्ही याच्यावर गेलो का विच्छू डसला असल, बापू म्हणलं विच्छू डसला असल. तशीच रिबीन कसली पायाले कसली. भगवंताची विनंती सकाळी केली पाणी आणून माझ्या पतिदेवानं तीर्थ केलं, मीनं फुका मारल्या पायाले, पण आग काही कमी होत नव्हती, आग कमी काही होत नव्हती. आई म्हणे माझ्याच्यानं आग काही सैन होत नाही म्हणे, मी डॉक्टरकडे जातो म्हणे. तसाच लंगडी टाकत टाकत डॉक्टरकडे गेला आणि माझे पती मागं मागं गेले. मी एका सेवकाच्या घरी गेलो. बापू म्हणलं तू चाल, माझ्या मुलाला काहीतरी डसलंय. काकू म्हणे मला पॅन्ट घालू दे. बापू म्हणलं पॅन्ट नको घालू, टावेलवरच चाल. हो काकू म्हणे चाल म्हणे. आम्ही गेलो डॉक्टरच्या घरी. डॉक्टरनं म्हणलं माझा बच्चा काम नाही बाई म्हणते. आमचे घरी तेहतीस पी एस सीला न्या म्हणे. पी एस सीला नेला. घरी आलो, पाण्याची बाटल भरली. वीस हजाराच्या रक्कममधून तीन हजार काढले आणि माझ्या पतिदेवाकडे दिले. दवाखान्यात गेल्यावर माझ्या पतिदेवाला सांगितलं का मला फोन कर जा. त्यानं दवाखान्यात नेल्यावर मी घरी आले. लेंड्याची माझ्या घरी शेळ्या आहे, शेळ्याची जागा झाडली. झा झाडता झाडता माझी हिंमत होत नव्हती, हिंमत होत नव्हती. तशी ते झाडझूड ठेवून दिली आणि एका भ भगवंताच्या प्रतिमेत एवढं गेली. भगवंता अशी अशी गलती झाली माझ्या मुलीच्या हाताने, माफ करा, माझ्या मुलाला सही सलामत घरी आणा. भगवंतानं ऐकले. भगवंत कुईतून कुईत गेल्यावर दवाखान्यात रिबीन सोडल्यावर तो वीज चढला. वीज चढल्यावर सलाईनची बाटल लावली आणि माझा मुलगा घाबरायला लागला. ॲम्ब्युलन्समध्ये टाकून नेला. टाकून नेल्यावर लांजारा दिपारापर्यंत माझा मुलगा बोलत गेला.
पप्पा म्हणे मी आता काही वाचत नाही म्हणे, माझी जीभ आटुरली, माझ्या डोळे झाकत येत आहे, माझ्या आईला मी एक नजर तरी पाहतो, माझ्या आईसोबत मी बोलतो, असा माझा मुलगा म्हणायचा. तसंच त्यानं मला घरी फोन लावलं, तू ये म्हणे, बापू असं असं करत आहे म्हणे. मी तुरंत प्रतिमेजवळ गेली, बाबा हनुमानजी म्हणलं माझ्या मुलीच्या हाताने गलती झाली, क्षमा करा, माझ्या मुल माझा मुलगा माझ्या पदरात टाका. मी एवढीच भगवंताला एक मा योग मागत होतो. बाबा हनुमानजी धावत आले आले दवाखान्यात मेडिकलला नेला, मेडिकलच्या गेटपाशी भगवंत उभा झाला. भगवंत उभा झाल्यावर ह्या पेशंट कायचा होय म्हणते, पेशंट म्हणला काडीचा होय, न्या म्हणते चौ चो चोवीस वार्डामध्ये भगवंत डॉक्टर लवकर येत नाही, पण त्यावेळेस भगवंतानं ल लवकर विलाज केला. पहाटेचे चार वाजतापासून माझा मुलगा एक वाजता बोलला आणि बोलला. होस आल्यावर माझे मी मी गेल्यावर माझे पतिदेव खूप लढायचे, माझ्या पायाले बिलंगले, मलाही खूप लढ येत होता त्यावेळेस. माझे दहा गेले पाचच राहिले. भगवंताला आवाज मारत होते, बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी आवाज मारत होते. बाबा धावत आले. कसं का घडलं अशी भ भगवंताले आवाज मारून शनी मी आपली चुकी पोरी माझ्या मुलीची चुकी माफी करा म्हणत होतो. बाबा बा पहाटेचे चार वाजतापासून ते एक वाजता माझ्या मुलाला होस आले. होस आल्यावर बाबा हनुमानजी म्हणून आवाज मारलं मारलं मारल्यावर बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी आवाज मारलं माझ्या मुलाने. आणि त्या त्याच्या वेळेवर माझ्या बाबाचे आवाज मारले, माझे बाबा स्वर्गवासी झाले, माझे बुढे बाबा आले नाही का म्हणे. मी म्हणलं बाबाले लखव्यानं मारलाय, बाबा कसे येतील, तर आणायला पाहिजे होते. एवढे दोन शब्द बोलून मागे घेतो. नमस्कार.